सोलापूर पुणे इंटरसिटी नवीन रेल्वे गाडी संध्याकाळी सुरू करा. सोलापूर शहरातून दररोज संध्याकाळी सोलापूर पुणे ही नवीन इंटरसिटी एक्सप्रेस रेल्वे गाडी सुरू करा, अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते प्राध्यापक काकासाहेब कुलकर्णी यांनी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे पाटील यांच्याकडे केली आहे. सोलापुरातून पुण्याला जाण्यासाठी दुपारी 2च्या पुढे कोणत्याही ट्रेन उपलब्ध नसल्याने सोलापूर व आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांची मोठी तारांबळ उडत आहे. त्यामुळे सोलापूरहून पुण्याला जाणाऱ्या लोकांची संख्या ही मोठी असल्याने त्यांना खाजगी वाहनाचा आधार घ्यावा लागत आहे. वाढते अपघात व इतर अडचणींमुळे नागरिकांना इतर संकटाचा सामना करावा लागत आहे. अभ्यासासाठी जाणारे विद्यार्थी, नोकरीसाठी जाणारे युवक, शेतकरी, इतर नागरिकांची संख्या ही मोठी असल्याने सोलापूर पुणे इंटरसिटी एक्सप्रेस सुरू करणे गरजेचे आहे. म्हणून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेश प्रवक्ते प्राध्यापक कुलकर्णी यांनी नवी दिल्लीतील केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री दानवे पाटील यांच्या निवासस्थानी त्यांची भेट घेऊन सदर रेल्वे सुरू करण्याची मागणी केली. यावेळी दानवे यांनी सोलापुरातील रेल्वे प्रवाशांचे कौतुक करत नवीन सोलापूर पुणे इंटरसिटी एक्सप्रेस रेल्वे सुरू करू, असे आश्वासन दिले.